ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील आपला अध्याय स्कंद दहावा, दहाव्या स्कंदातील अध्याय एक्केचाळीस. एक्केचाळीसव्या अध्यायामध्ये आपण श्रीकृष्णांचा मथुरेत प्रवेश पाहणार आहोत. श्री शुकाचार्य म्हणतात, अक्रूर अशी स्तुती करीत असतानाच एखाद्या नटाने एखादी भूमिका संपल्यावर पुन्हा मूळ रूपात यावे त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी त्याला पाण्यामध्ये आपल्या दिव्य रूपाने दर्शन घडविले आणि पुन्हा ते आवरून घेतले. भगवंताचे ते दिव्य रूप अंतर्धान पावलेले पाहून तो पाण्याबाहेर आला आणि लगलगीने सर्व आवश्यक नित्यकर्मे पार पाडून चकित अवस्थेत रथामध्ये परतला. श्रीकृष्णांनी त्याला विचारले, काका, आपण पृथ्वी, आकाश किंवा पाण्यामध्ये एखादी अद्भुत वस्तू पाहिलीत काय? कारण आपल्याकडे पाहिल्यावर असेच वाटते. अक्रूर म्हणाला, प्रभो, पृथ्वी, आकाश किंवा पाण्यामध्ये जितके म्हणून अद्भुत पदा पदार्थ आहेत ते सर्व विश्वस्वरूप आपल्यामध्येच आहेत. जर मी आपल्यालाच पाहत आहे तर अशी कोणती अद्भुत वस्तू असणार आहे की जी मी पाहिली नाही? भगवन, जेवढ्या म्हणून अद्भुत वस्तू आहेत त्या पृथ्वीवर असोत, पाण्यात असोत किंवा आकाशात असोत, त्या सगळ्या ज्यांच्यामध्ये आहेत त्या आपल्यालाच मी पाहिल्यावर त्याखेरीज अद्भुत वस्तू मी कोणती पाहणार? गांधारीपुत्र अक्रूराने असे म्हणून रथ हाकला आणि त्याने श्रीकृष्ण व बलरामांना दिवस मावळतेवेळी मथुरापुरीत आणले. परीक्षिता, वाटेत ठिकठिकाणी लागणाऱ्या गवतातील लोक परीक्षिता, वाटेत ठिकठिकाणी लागणाऱ्या गावातील लोक भेटण्यासाठी येत आणि वासुदेवपुत्रांना पाहून इतके आनंदमग्न होऊन जात की ते आपली दृष्टी बाजूला करू शकत नसत. नंद इत्यादी गोप अगोदरच तेथे जाऊन पोहोचले होते आणि मथुरेच्या बाहेर उपवनात त्यांची वाट पाहत होते. त्या सर्वांच्या जवळ जाऊन विनम्रपणे उभे असलेल्या अक्रूराचा हात आपल्या हातात घेऊन जगदीश्वर भगवान श्रीकृष्णांनी हसत हसत म्हटले, काका, आपण अगोदर रथासह पुढे जाऊन मथुरेत प्रवेश करा आणि आपल्या घरी जा. आम्ही येथे थांबून नंतर नगर पाहू. अक्रूर म्हणाला, प्रभो, मी आपणा दोघांखेरीज मथुरेत जाऊ शकत नाही. स्वामी, मी आपला भक्त आहे. हे भक्तवत्सल प्रभो, आपण मला एकट्याला सोडू नका. भगवन, या, आपण माझ्याबरोबर चला. हे परमहितैषी भगवन, आपण स्वतः बलराम, गोपाळ तसेच नंद इत्यादी आप्तांसह येऊन माझे घर सनाथ करा. आम्हा गृहस्थांची घरे आपल्या चरणधुळीने पावन करा. नंतर आम्ही आपले चरण धुवू. त्या आपल्या चरणोदकाने अग्नी, देवता, पितर असे सर्वजण तृप्त होतील. प्रभो, आपले पाद्यपूजन करूनच बली महान पुण्यश्लोक ठरला. इतकेच नव्हे तर अनन्य भक्तांना मिळणारे अतुलनीय ऐश्वर्य आणि मोक्ष त्याला प्राप्त झाला. आपले चरण धुतलेले पाणी हेच पवित्र गंगोदक होय. त्याने तिन्ही लोक पवित्र केले. त्याच्याच स्पर्शाने सागराच्या पुत्रांना सद्गती प्राप्त झाली आणि तेच जल शंकरांनी आपल्या मस्तकावर धारण केले. हे यदुश्रेष्ठा, हे देवाधिदेवा, हे जगताचे स्वामी, आपल्या गुणांचे आणि लीलांचे श्रवण व कीर्तन मंगलकारक आहे. उत्तम पुरुष आपल्या गुणांचे कीर्तन करीत असतात. हे नारायण, मी आपणास नमस्कार करतो. श्री भगवान म्हणाले, काका, मी माझ्या दादाबरोबर आपल्या घरी येईन, पण अगोदर या यादवांच्या शत्रूला मारून माझ्या आप्तेष्टांना सुखी करीन. श्री सुख शुकदेव म्हणतात, भग भगवानांनी असे म्हटल्यानंतर थोडासा खिन्न झालेला अक्रूर नगरात गेला आणि त्याने कंसाला त्याचे काम केल्याचे निवेदन केले आणि तो आपल्या घरी गेला. नंतर तिसऱ्या प्रहरी बलराम आणि गोपाळांसह भगवान श्रीकृष्णांनी मथुरा पाहण्यासाठी त्या नगरात प्रवेश केला. भगवंतांनी पाहिले की नगराच्या तटांना स्फटिकांची उंच उंच गोपुरे असून घरांना सुद्धा स्फटिकांची दारे लावलेली आहेत. त्यांना सोन्याचे मोठे मोठे दरवाजे आणि सोन्याचीच तोरणे लावलेली आहेत. नगराच्या तांब्या पितळेची धान्याची कोठारे, बागा इत्यादी आहेत. चोहोबाजूंच्या खंदकामुळे कोठूनही त्या नगरात प्रवेश करणे कठीण आहे. जागोजागी असलेल्या फळबागांनी व रमणीय फुलबागांनी ती नगरी शोभिवंत दिसत आहे. सुवर्णाने सजविलेले चौक, धनिकांचे महाल, त्यांच्या सभोवतालचे बगीचे, कारागिरांचे बाजार व लोकांची निवासस्थाने नगरी नगराची शोभा वाढवीत आहेत. वैडूर्य, हिरे, स्फटिक, नील, पोवळी, मोती आणि पाचू इत्यादींनी मढविलेले सज्ज चबुतरे, झरोके आणि फरशा झगमगत आहेत. त्यांच्यावर बसलेले मोर, कबुतर इत्यादी पक्षी निरनिराळ्या बोली बोलत आहेत. सडका, बाजार, गल्ल्या आणि चौकांमध्ये पुष्कळ सुगंधी पाणी शिंपडलेले आहे. ठिकठिकाणी फुले, जवांचे अंकुर, लाह्या आणि तांदूळ पसरलेले आहेत. घरांच्या दरवाजापाशी दही आणि चंदनचर्चित असे पाण्याने भरलेले कलश ठेवले आहेत. तसेच ते दरवाजे फुले, दीपमाळा, पाने, घडांसह केळी आणि सुपारीची झाडे, झेंडे आणि रेशमी पताकांनी उत्तम रीतीने सजविलेले आहेत. हे राजा, वासुदेवनंदन श्रीकृष्ण आणि बलराम यांनी मित्रांसह राजमार्गाने मथुरा नगरीत प्रवेश केला. त्यावेळी नगरातील स्त्रिया अतिशय उत्सुकतेने त्यांना पाहण्यासाठी लगबगीने गच्च्यांवर चढून उभ्या राहिल्या. त्या गडबडीमध्ये काहींनी आपली वस्त्रे आणि दागिने उलटसुलट परिधान केले. काहींनी चुकून कुंडले, बांगड्या इत्यादी दोन दोन घालण्याऐवजी विसरून एक एकच घातले. काही जणींनी एकाच कानामध्ये तानव तानवडे घातले, तर कोणी एकाच पायाला पैंजण बांधले, कुणी एकाच डोळ्यात काजळ घातले. काही स्त्रिया भोजन करता करता हातातील घास तसाच टाकून निघाल्या. सर्वांची मने आनंदाने भरून आली होती. काही जणी अंगाला तेल लावीत होत्या त्या स्नान न करताच निघाल्या. ज्या झोपी गेल्या होत्या त्या गडबड ऐकून उठून तशाच निघाल्या. ज्या माता मुलांना दूध पाजत होत्या त्या त्यांना खाली ठेवून निघाल्या. कमलनयन भगवान श्रीकृष्ण मदमस्त गजरामध्ये गजराजासारखे डौलाने चालत होते. लक्ष्मीलासुद्धा आनंदित करणाऱ्या आपल्या रूपाने नगरातील नारींच्या डोळ्यांना त्यांनी तृप्त केले आणि आपल्या विलासपूर्ण प्रगल्भ हास्ययुक्त नजरेने त्यांची मने आकर्षित करून घेतली. मथुरेतील स्त्रियांचे मन वारंवार श्रीकृष्णांच्या अद्भुत लीला ऐकूनच त्यांना पाहण्यासाठी व्याकुळ झाले होते. आज त्यांनी त्यांना पाहिले आणि श्रीकृष्णांनीसुद्धा आपल्या मंदस्मित हास्ययुक्त दृष्टीचा अमृतवर्षाव करून त्यांचा सन्मान केला. परीक्षिता, त्या स्त्रिया आपल्या डोळ्यांद्वारे भगवंतांना आपल्या हृदयात घेऊन गेल्या आणि त्यांच्या आनंदमय रूपाला त्यांनी आलिंगन दिले. त्यांचे शरीर पुलकित झाले आणि पुष्कळ दिवसांची त्यांची विरहव्याधी शांत झाली. महालांच्या गच्चीवर चढून मथुरेतील स्त्रिया बलराम आणि श्रीकृष्णावर पुष्पवर्षाव करू लागल्या. त्यावेळी त्या स्त्रियांची मुखकमले प्रेमाने प्रफुल्लित झाली होती. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्यांनी ठिकठिकाणी दही, अक्षता, पाण्याने भरलेले घट, फुलांचे हार, चंदन आणि भेटवस्तूंनी रामकृष्णांची आनंदमय होऊन पूजा केली. रामकृष्णांना पाहून नगरवासी म्हणू लागले, गोपींनी असे काय तप केले आहे की जेणेकरून मनुष्यमात्रांना परमानंद देणाऱ्या त्या दोघांना त्या नेहमी पाहत असत. त्याच वेळी कपडे रंगविण्याचेही काम करणारा एक धोबी येत असलेला श्रीकृष्णांनी पाहिला व त्याच्याकडे त्यांनी धुतलेले अतिशय उत्तम कपडे मागितले. बंधो, आपल्या अंगाला व्यवस्थित बसतील असे कपडे तू घे, घालण्यास पात्र असणाऱ्या आम्हाला दे. तू आम्हाला वस्त्रे दिलीस तर तुझे परमकल्याण होईल यात बिलकुल शंका नाही. सर्व दृष्टींनी परिपूर्ण असूनही भगवंतांनी वस्त्रांची मागणी केली, परंतु राजा कंसाचा तो अतिशय उर्मट सेवक रागावून तुच्छतेने म्हणाला, हे उद्दामांनो, दऱ्याखोऱ्यात आणि जंगलात राहणारे तुम्ही नेहमीच कपडे असेच कपडे घालता काय? मग आजच तुम्हाला राजाचे कपडे कशाला पाहिजेत? तर मूर्खांनो, लवकर येथून निघून जा. जगण्याची इच्छा असेल तर पुन्हा अशा तऱ्हेने मागू नका. तुमच्यासारख्या उन्मत्तांना राजाचे शिपाई कैद करतात, त्यांना मारहाण करतात आणि त्यांच्या जवळ जे काही असेल ते हिसकावून घेतात. जेव्हा तो धोबी अशी बडबड करू लागला तेव्हा श्रीकृष्णांनी हातानेच त्याचे मस्तक उडवले. हे पाहून धोब्याच्या हाताखाली काम करणारे सर्वजण कपड्यांची गाठोडी तेथेच टाकून इकडे तिकडे पळून पळून गेले. ती वस्त्रे श्रीकृष्णांनी घेतली. मग श्रीकृष्ण आणि बलरामांनी आपल्या मनाजोगती वस्त्रे परिधान केली आणि उरलेल्यांपैकी पुष्कळशी वस्त्रे गोपांना दिली. उरलेले कपडे जमिनीवर टाकून दिले. ते थोडेसे पुढे गेले तेव्हा त्यांना एक शिंपी भेटला. भगवंताचे अनुपम सौंदर्य पाहून तो अत्यंत प्रसन्न झाला. त्या रंगीबेरंगी सुंदर वस्त्रातून त्याने त्यांना शोभणारे वेष तयार करून दिले. अनेक प्रकारच्या वेषांनी एक सावळा व दुसरा गोरा असे दोघे ते दोघेही आणखीनच शोभून शोभू लागले. उत्सवाच्या वेळी उत्तम सजविलेली शुभ्र आणि सावळ्या रंगाची हत्तीची पिल्ले शोभावीत तसे भगवान श्रीकृष्ण त्या शिंप्यावर प्रसन्न झाले. त्यांनी त्याला या लोकी भरपूर संपत्ती, शक्ती, ऐश्वर्य, आपले स्मरण आणि अतींद्रिय शक्ती दिल्या.
तसेच मृत्यूनंतर आपले सारूप्यही दिले. नंतर ते दोघे सुदामा माळ्याच्या घरी गेले. दोघा भावांना पाहताच त्याने उठून जमिनीवर डोके टेकून त्यांना प्रणाम केला. नंतर त्यांना आसनावर बसवून त्याने त्यांचे पाय धुतले आणि गोपा गोपाळांसह त्यांची अर्घ्य, फुलांचे हार, पाने, चंदन इत्यादी सामग्रीने विधिपूर्वक पूजा केली आणि तो म्हणाला, हे प्रभो, आपणा दोघांच्या आगमनाने आमचा जन्म सफल झाला, कुळ पवित्र झाले, तसेच आज पितर, देव आणि ऋषी आमच्यावर संतुष्ट झाले असे मी मानतो. आपण दोघेजण संपूर्ण जगताचे परमकारक आहात परमकारण आहात. आपण या संसाराचा अभ्यु अभ्युदय आणि मोक्ष यासाठीच या पृथ्वीवर आपल्या शक्तींसह अवतीर्ण झाला आहात. आपण जरी भजन करणाऱ्यांनाच भजता तरीसुद्धा आपल्या दृष्टीत विषमता नाही, कारण आपण सर्व जगताचे सहृदय आणि आत्मा आहात. आपण चराचरामध्ये समरूपाने राहता. मी आपला दास आहे. आपण दोघांनी मला आज्ञा करावी की मी आपली काय सेवा करावी. भगवन, आपण जीवाला जीवाला आज्ञा देऊन एखाद्या कार्यासाठी त्याची नियुक्ती करता, हा आपला त्याच्यावर मोठाच अनुग्रह आहे. हे राजेंद्रा, <clears throat> भगवंतांचे मनोगत जाणून सुदाम्याने मोठ्या प्रेमाने अतिशय सुंदर सुंदर सुगंधित पुष्पांनी गुंफलेले हार त्यांच्या गळ्यात घातले. गोपाळ आणि बलरामांसह भगवान श्रीकृष्ण जेव्हा त्या सुंदर सुंदर हातांनी अलंकृत झाले सुंदर सुंदर हारांनी अलंकृत झाले तेव्हा त्या वरदायक प्रभूंनी प्रसन्न होऊन विनम्र आणि शरण आलेल्या सुदाम्याला वर दिले. सुदाम्यानेही त्यांच्याकडे हाच वर मागितला की स्व सर्व स्वरूप अशा त्यांच्या ठाई आपली दृढ भक्ती असावी, त्यांच्या भक्तीशी भक्तांशी मैत्री असावी आणि सर्व प्राण्यांबद्दल त्यां अत्यंत दया असावी. हे वर त्याला देऊन शिवाय वंश परंपरागत वाढत जाणारी लक्ष्मी, शौर्य, आयुष्य, कीर्ती आणि सौंदर्य हेही दिले. नंतर श्रीकृष्ण बलरामांसह पुढे गेले. अध्याय एक्केचाळीसावा समाप्त.